हा काही नाही का? ते तूच इथं बस ना बापा.
ते बघा काय टाइमपास करू लागले बोंगार.
नाही ते एवढ्या गडबडीत त्या दोघांच्या खुर्चीबद्दल काय ते चाललंय, जे बोललं ते गेलं चुलीत. आणि त्यामुळे मी गावातल्या लोकांना म्हणालो की आपला कार्यक्रम खुल्या बिल्या ठेवू नका, आपला कार्यक्रम मुळात विद्यार्थ्यांना पाहिजे. कारण का आपले बहुजनाचे लेकरं शिकले पाहिजे, आपले लेकरं अधिकारी घडले पाहिजे, आणि आपले दलिंदर अधिकारी घडल्यावर आपल्या गोरगरिबांना पुन्हा त्यांनी उचललं पाहिजे आणि त्यांना अधिकारी केलं पाहिजे. नाहीतर मग आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी. गेला समाज, गेला समाज चुलीत, है ना. ते आपल्याला करता कामा नाही. हा ते गाणं काहीतरी, तुझ्या हाती है रे गड्या समाजाची नाडी, रहायाला माडी तुला फिरायाला गाडी, तुझा नेमका धंदा बब्या आहे तरी काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. अरे रोज रोज हाटेलात जेवता कसे रे, विस्की दारू रोज बियर ढोसता कसे रे, रोज गड्या खातो तो कोंबडीचा पाय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. काही जण बंबाट दारू प्यायलेत, दररोज मटण हाणायलेत, आणि एक समाज आहे शिळी भाकर पण त्याच्या नशिबाला नाही. त्या व्यवस्थेबद्दल आपल्याला जागृत व्हायचे. त्या व्यवस्थेबद्दल का जागरूक व्हायचे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलं, अरे त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये काय झालं बाबा, तर एकशे दहा लोक सहभागी झाले, म्हणजे शंभरापैकी दहा लोक सत्तावन्नच्या उठावामध्ये सहभागी झाले. याचं कारण देशाबद्दल प्रेम नव्हतं. इंग्रजांनी सत्तावीसशे इंग्रजांनी आपल्या देशातल्या अनेक राजे महाराजांना हरवलं, अनेकांना कैद केलं, कित्येक लोकांना फाशी देण्यात आली. त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट, अनेक समाज उठावापासून अलिप्त राहिला. बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं कर्तव्य लिहिलं, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील उदात्त इतिहास भारतीय नागरिकांनी स्वतःच्या हृदयामध्ये तेवत ठेवा. याचा अर्थ अरे इथून पुढे दलिंदराव जाती वाचून, धर्मा वाचून, पंथा वाचून भांडू नका. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये दहा कोटी असताना तुम्ही जातीवाचक भांडले, तुम्ही धर्मवाचक भांडले, तुम्ही तुमच्या प्रांतासाठी लढले आणि सत्तावीसशे इंग्रजांनी तुम्हाला ठोकून काढलं. म्हणून आता तरी सुधरा, जराशी जातीला लात मारा, त्या धर्माला लात मारा, त्या पंथाला लात मारा, मानव या नात्याने एकत्र या, तेव्हा कुठला तरी भिकारचोट देश आपल्याकडे वाईट नजरेने पाहणार नाही. ते करण्यासाठी बाबासाहेबांना पुढचा विचार केला. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातील उदात्त इतिहास भारतीय नागरिकांनी स्वतःच्या हृदयामध्ये तेवत ठेवा. स्त्री आणि पुरुष या दोघांना समान अधिकार आणि न्याय. या भारतातल्या प्रत्येक कार्यक्रम करत असताना महाराष्ट्राच्या ज्या शहरामध्ये जातो त्या शहरामध्ये जात असताना मी आवर्जून बोलत असतो, या भारतातल्या हिंदू महिला असतील, या भारतातल्या ख्रिश्चन महिला असतील, या भारतामध्ये ईसाई असेल, जैन असेल, पारसी असेल, मुस्लिम असेल, या भारतातल्या तमाम महिलांना मी म्हणत असतो की महिलांनो, तुम्ही तुमचे धार्मिक विधी, पूजा, आराधना जे ते काय कार्यक्रम आहेत ते चालू द्या, पण त्या पूजेला जात असताना, त्या आराधनेला जात असताना, त्या हरिपाठाला जात असताना, त्या कीर्तनाला जात असताना, त्या विहारात जात असताना, त्या चर्चमध्ये जात असताना, त्या मस्जिदीमध्ये महिलांना जाता येत नाहीये, पण ज्या ज्या धार्मिक विधीमध्ये तुम्ही जात असाल त्या ठिकाणी आवर्जून जा. मात्र रस्त्याच्या कोपऱ्यामध्ये कुठंतरी आहे चेहऱ्यावर तेज असणारा, महत्वाची गोष्ट डोळ्यावर गॉगल असणारा, हात वरती असा करणारा आणि हातात संविधान घेणारा तुमचा उद्धार करता चौकात उभा दिसेल. पहिल्यांदा त्याच्या पाया पडा, मग तुमच्या कार्यक्रमाला जा. कारण आपल्या बापानं केलं काय, तर बापाच्या प्रॉपर्टीमध्ये मुलीचा समान हक्क मानणारा देशातला एकमेव बाप म्हणून तुमची भूमिका ज्या माणसानं साकारली, the name of doctor Babasaheb Ambedkar, हे आपण लक्षात घ्यायचे. नाहीतर आज तुम्हाला त्या पुरुषाच्या बाजूला खुर्चीवर बसता आलं नसतं. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. दिवाळी आहे, आपला कुठला सण असेल, या भारतातल्या तमाम हिंदू महिलांनी बी लक्षात घ्यायचंय की तुमचा कुठला सण असेल आणि त्या समान सणामध्ये तुमच्या भावानं तुम्हाला साडी चोळी केली नाहीये. संविधान रिटर्न बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जर तुझा भाऊ तुला दिवाळीमध्ये साडी चोळी करत नसेल तर बापाच्या प्रॉपर्टीमध्ये अर्धा हक्क तो आहे. एक पिन मारून टाक, न्यायालयात जाय, खटला टाक, अर्धी प्रॉपर्टी आपल्या ताब्यात येते, ती भाऊजाई आणि ते भाऊ जाऊ दे चुलीत. दोन तीन एकरामध्ये जेवढ्या साड्या घ्यायच्या एकदाच घे. बाबासाहेब जुन्या काळात एकाला किती बायका करतायत होत्या भाऊ, जुन्या काळात एकाला किती बायका, म्हणजे हा होता याला एन्जॉयमेंट साठी बायको करतायत होती, मनोरंजनासाठी बायको करतायत होती, <clears throat> पहिलीला लेकरू होईना म्हणून बायको करतायत होती. बाबासाहेबांना पाचर मारली, इथून पुढे तुला लग्न करायचं असेल तर तिची संमती आवश्यक आहे, आणि तिला न विचारता तू दुसरं लग्न केलं तर मग इथं खाकी वर्दी आहे, आणि खाकी वाले कभी हाथ पे नहीं मारते, वो एक ही जगह पे मारते जिसकी तुम्हें बहुत जरूरत है. का? अरे बाबासाहेबांना अतिशय महत्वाचा अधिकार तो दिला. काय दिला अधिकार? तर सर्वात महत्वाची गोष्ट, तुला अनेक लग्न करता येणार नाही, बाबासाहेबाचा अधिकार. त्यानंतर कलम एकोणचाळीस उपकलम डी, एका पदावर, एका हुद्द्यावर, एकाच कामावर एक पुरुष आणि एक कामाला असतील तर पुरुष आणि स्त्री भेदभाव करता येणार नाही, दोघालाही पगार सारखा दिला जाईल. Says that doctor Babasaheb Ambedkar. म्हणजे तू शिक्षिका आहे आणि एखादा पुरुष शिक्षक आहे, या दोघांच्या पगारात फरक आहे का? नाही. कोण केलं हे? हे देवानं केलं नाही, हे कुठल्या धार्मिक ग्रंथानं केलं नाही, हे केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. म्हणून ते आपले उद्धार करते. ते आपल्या लक्षात घ्यायचं, उगाच म्हणल्या जाते का? है ना?
काल बाटली होती बैलगाडी आमच्या स्पर्शाने, आज टायकोट घालून चालवलं मी इमानात. सहज झालं का? पण ते होत असताना आपल्या पोरांनी ते परिवर्तन करायचे. अरे कलम एकावन्न मध्ये मूलभूत कर्तव्य लिहावं लागले. अरे असा एकमेव देश आहे आपला, या देशात पानपोईवरला ग्लास पण साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो. पानपोई तिच्यावरला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो. एवढे दलिंदर आपल्या देशात आहे. माहित होतं बाबासाहेबांना, मी गेल्यावर हे सुधारणार नाही. कळलं का? साखळ दंडानं ग्लास बांधून ठेवावा लागतो, ते जाऊ द्या चुलीत रे, बँकेमधला पेन सुतुळीन बांधून ठेवावा लागतो. काय धतुरा परिवर्तन करणार? अरे शाळेची घंटी तू आगारी विकली, हल्लेली फरची तू उचलून नेली, शाळेचं हल्लेलं पत्र तू या शेतातल्या गोठ्यावर नेऊन टाकलं तू, आणि तू परिवर्तन करणार. दोन चार गट्टू चौकातले हल्ले तू पाच सहा गायब केले, तू साधा आहे का? अरे जपान जर्मनीमध्ये आपले लोक विमानानं प्रवास करत असतील, जपान जर्मनीमध्ये एखादे लोक ट्रेननं प्रवास करत असतील, जपान जर्मनीमध्ये लोक बसनं प्रवास करत असतील, तर तिथल्या माता माऊल्या काय करतात? घरून सुई आणि दोरा सोबत ठेवतात. एसटीचं सीट फाटलेलं दिसलं, तिथली माता माऊली, तिथला एखादा जेंट्स पुरुष ते सीट शिवून टाकतो. ट्रेनमध्ये बसले, एखादा सीट फाटलेलं दिसलं तर घरून आणलेला सुई धागा त्यानं ते सीट शिवतात. आपल्या इथले दलिंदर एसटीत बसला, थोडंसं छिद्र एक पाहतो, असं बोट घालतो, एक बोट गेलं दुसरं घालतो, तिसरं घालतो, जोपर्यंत याचा हात त्याच्यात जात नाही आणि सीट हातात येत नाही तोपर्यंत हा शांत बसत नाही. आता इथं बसलेले काही दलिंदर खाली आहेत, ते काय करायला खाली चटईला असं उरखून पाहिले, त्याला काय एक धागा हातात आला, जोपर्यंत खालची जमीन दिसत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. अरे काय परिवर्तन, कुठं प्रबोधन? ते परिवर्तन करण्यासाठी देशासाठी नाही समाजासाठी काही द्यावं लागल, ती उन्नती प्रगती आपल्याला करावं लागेल, पण ते होईना. प्रत्येक जण या देशामध्ये भाषणाचे डायलॉग घालाय. मला सांगा, सर्वाधिक देव कुठे आहेत?
भारतात.
भारतात. अमेरिकेत देव हा?
नाही. एकच.
सर्वात मोठे देव भारतात, सर्वात मोठे संत सर्वात मोठे प्रबोधनकार सर्वात मोठे कीर्तनकार सर्वात मोठे क्रांतिकारक सर्वात मोठे समाज सुधारक सर्वात मोठे चळवळी उभारणारे, सर्वाधिक मोठ्या संघटना, सर्वाधिक मोठे समाज, सर्वाधिक जाती, सर्वाधिक धर्म, सर्वाधिक देवळं, सर्वाधिक विहार, सर्वाधिक चर्च, सर्वाधिक मस्जिदी, सर्वात दलिंदर, धुरे कोरणारे, पैसे लुबडणारे, है ना, गोरगरिबांना लाता हाणणारे, पक्षात भ्रष्टाचार करणारे, है ना, त्याच्यानंतर डांबर खाणारे, सिमेंट रोड गायब करणारे, रोडचे पैसे गायब करणारे, मंदिराचा पैसा आणणारे, विहाराचं छत गायब करणारे, कुठं?
भारतात. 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 भारत. भारतात. भारतात. भारत. भारतात.
कुठं परिवर्तन झालं? लय दिवसापासून लोक भाषणं द्यायले, भाषणाने देश बदलला नाही. सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलो. बदलती सृष्टी बदलती दृष्टी है मेरे दोस्तों. आपल्याला जगाला बदलायचंय तर पहिल्यांदा आपली नजर बदलणं गरजेची. ती नजर आपल्याला बदलता येत नसेल तर कुठतरी चुकायले का? अरे महू मध्य प्रदेश या ठिकाणी जन्म झाला आहे बाबासाहेब आंबेडकर. महत्वाची गोष्ट, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर बापाला नोकरी आहे, वाटलं आपल्या लेकराला शिकवायला टाकावं. आणि एक दिवस आला सात नोव्हेंबर एकोणीसशे, बाबासाहेबांना शाळेत दाखल केलं, प्रतापसिंह हायस्कूल सातारा. त्या शाळेमध्ये पहिल्यांदा बाबासाहेबांच्या वडिलांना कळलं जात नावाची कन्सेप्ट काय, कारण शिकायला मध्य प्रदेशमध्ये होते. त्या ठिकाणी नोकरी चालू होती. नोकरी चालू असताना सानिध्य इंग्रजासोबत होता. इंग्रजांनी आपल्या देशात जात पाहिली नाही आणि मग आपलं लेकरू शाळेत टाकलं प्रतापसिंह हायस्कूल. मी पोरांना म्हणत असतो, पोरो अलीकडे आपलं बसलेलं पोरग आहे, याला एक नवीन नाद लागला पा, तो नाद आहे रील स्टारचा. म्हणजे तो काय करतो, कोणीतरी अलीकडे काय झालं माहितीये का, व्हायरल रील मध्ये कोणी हे भिकारचोट मोठमोठ्या गाड्या फिरवणे आणि त्याच्या मागे दोन चार गाड्या असणार आहे, त्याला फॉलो करायला, खालून कमेंट करायला. मला सांग, मला एका अरोरा चालली, तिची चाल आहे टकाक टुकुक टकाक टुकुक, आणि तू खाली म्हणतो सो नाईस मॉम, मावशी आपली, आपल्याला घेणं हे काय? म्हणजे आपण किती मोकार आहेत. काही काही लोक काय करतात, त्या फेसबुकला पोस्ट टाकतात, दोन अधिक दोन अधिक दोन is equal to, पहा दोन अधिक दोन अधिक दोन is equal to, खाली B A graduate, B S C, M S C, M com, D Ed, पाचवी नापास, खाली कमेंट टाकतो सिक्स सहा सिक्स सहा.
फोन
अरे डुकर तोंडे अख्ख्या जगाला माहिती आहे सहा होतात. त्यानं जे पोस्ट टाकली त्याला एवढंच पाहायचं की या देशात रिकामे किती आहेत. त्याला फक्त एवढं पाहायचं या देशात रिकामे किती आहेत. अरे आपल्या जगाला माहिती आहे ना दोन अधिक दोन अधिक दोन, मग तुला गरज आहे का सहा लिहायची? खाली काही घेणं आहे का आपल्याला? म्हणजे हे कुटाने बदला. अरे पहिली गोष्ट सर्वात महत्वाची आहे, स्वतःला वेळ द्या. पहिल्यांदा जगाचा उद्धार करायचा, स्वतःला वेळ द्या. आपल्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवा, तो मिटवल्यावर समाजाकडे पहा. आपलेच खायचे वांदे भाषणातून समाजसेवेचे डायलॉग आणायला. हे इथं बसलो, आपले दिवस बदलले, बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने बदलले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना बदलले. या ठिकाणाहून घोषणा करतो, कोणाला मायबाप नाही, शिकण्याची इच्छा आहे, त्याचं इंस्टाग्रामला अकाउंट नाही, त्याचं फेसबुकला अकाउंट नाही, त्याच्यानंतर तो व्हॉट्सअपला स्टोरी ठेवत नाही. वक्त यूं ही बदलने वाला है, तोंडावर हाणीन ती वक्त बिक्त यूं ही नाही बदलत है ना. गाय को दूध कोण देते? देत नाही, काढावं लागत असते. हे वांदे आहेत आपले.
कळलं का? अरे म्हणून महत्वाची गोष्ट ते आपल्या लक्षात घ्यायचं, आपल्या युवकांना ते कळायचं आपल्याला. आपलं व्हायला काय, आपण लोकांसोबत तुलना करायलो. कोणी त्या इंस्टाग्राममध्ये याच्यामध्ये त्याचे फॉलोअर बिलोअर. मला एक जण भेटला, मी सुनील शेळ्या शेळके अण्णाच्या कार्यक्रमाला गेलतो मावळमध्ये, त्या कार्यक्रमाला रील स्टारचा कार्यक्रम होता.
सुनील
अनेक जण भाषणात सांगू लागले मेरे टू मिलियन फॉलोअर आहे, त्याचे कपडे सातशे रुपयाचे, मेरे टू मिलियन फॉलोअर आहे. मला कोणत्या गाडीत आला? नाही सर, ट्रॅव्हल्स ना आलो तू. हा, तू अजन्म भिकारी आहे म्हणलं. एक जण सांगायला मला माझे नऊशे नऊशे के आहे. आबा आठशे के आहेत, अरे बापरे. म्हणलं खिशात किती पैसे? कळलं का? म्हणजे प्रत्येक जण मला सांगायला लागला मी असं आहे मग तसं आहे, मी असे सामाजिक प्रबोधन करतो, ह्या रील काढतो, ते काढतो. आपल्या देशात काय होले माहिती का, जे स्प्लेंडरवर आले ते ऑडीच्या समोरचे डायलॉग हाणायले, यो ही वक्त बदलने वाला है. काही आमचे तरुण पोर आहेत, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूं, कौन कि, किस हालात में बदला सबका हिसाब रखता हूं. आणि हे किराणा दुकानात का आलं? तू डायलॉग मारायला ते सूट होतंय का? काही गरज आहे का? आता मला सांगा ना, अरे बाबासाहेबाचे काय उपकार आहेत? आपल्यापैकी खाकी वर्दीत एक महिला समोर बसलेली आहे, ड्रेसचं इम्प्रेशन कसं आहे हे पोरीनं आदर्श घ्यायचा, हे शिकायचंय. कळलं का? का शिकायचंय? आपल्या गावाकडे आपला बाप आहे, हे तरी निम्न शहर आहे, बढियापैकी डांबर रोड बिंबर रोड आहे. ग्रामीण भागात आपला बाप आहे, त्या बापाची एक व्यथा पहा. सूर्य उगवण्याच्या अगोदर आपला बाप शेतात जातो. आजही आपला समाज प्रगल्भ झाला नाही. बाबासाहेबांची गरज इथं बसलेल्या लोकांना आहे, बाबासाहेबांची गरज इथं बसलेल्या लोकांना आहे. आपल्या समाजातले जे लोक पुढे गेले, काचांमधून पाहिले कार्यक्रम कसा चालू आहे, त्यांना बाबासाहेबांची गरज नाही, त्यांनी फायदा करून घेतला. बाबासाहेबांची गरज आपल्याला आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदर आपला बाप शेतात जातो. शेतात पोरीओ लक्षात घ्या, तुमच्यासाठी आहे. आपला बाप शेतात जातो, शेतात राब राब राबतो आणि सूर्य मावळल्याच्या नंतर घरात येतो. घरात जे केलंय ते खातो, कधीच म्हणत नाही तोंडी लावायला पाहिजे, मला हे नमकं ढेमकं लागतंय, काहीच म्हणत नाही, जे हे त्याला ऍडजस्टमेंट करतो. का? गरिबी पोटाला बांधलेली आहे. चपलेचा प्रश्न आहे, त्या चपला खिळा ठोकलेला आहे, आतली बनेल फाटलेली आहे, पॅन्ट मळलेली आहे, शर्ट कुठतरी उसवलेलं आहे, अनेक गरजा आहेत. जगण्याचा पुन्हा प्रश्न आहे. मोठ्या पोरीचं लग्न आहे, मधलं पोरगं शिकायले, लहान पोरगी कुठतरी शिकवायची आहे. ह्या अनेक समस्या आहेत. कोणाकडून घेतलेले पैसे आहेत, त्याचं बापाचं बापाला माहित आहे कोणाचे पैसे का आहेत. आणि एवढ्या मोठ्या समस्या असताना महत्वाची गोष्ट, तो बाप गावामध्ये ग्रामपंचायतची सभा आहे, गावामध्ये ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेमध्ये सरपंच विचारमंचावर असतो, विचारमंचावर ग्रामसेवक असतो, पोलीस पाटील असतो, सदस्य असतात, प्रत्येक जण सांगतात आपल्याला हे काम करायचंय, सभा मंडप इथं टाकायचा आहे, प्रत्येक जण सांगत असते. त्या ठिकाणी आपला बाप असं नख दातात घालतो, कुठतरी कोपऱ्यात उभं राहतो. त्या बापाला त्या सभेमध्ये बोलता येत नाही. जरी बाप बोलला तर लोक म्हणतात, ए तुला काही कळत नाही, गप्प बस. त्याचं अज्ञान आडवं येते, त्याचे कपडे आडवे येतात, त्याने घातलेली पायातली चप्पल आडवी येते, त्या बापाला बोलता येत नाहीये. पण पोरगी तू शिकायले, छान पद्धतीने अभ्यास केला, बाबासाहेबाचं कष्ट तुला कळालं, बाबासाहेबांनी दिलेला अधिकार तुला कळाला, त्यागमूर्ती रमाबाईचं योगदान कळालं आणि तुला वाटलं कुठतरी शिकायचंय, तू छान पद्धतीने अभ्यास केला. अलीकडे समाज बेजार आहे भाऊ, नोकरी प्रशासनामध्ये ज्या ज्या संधी आहेत त्याच्यात बेजार आहे. आपण लय भाग्यवान आहेत. बाबासाहेबांना कुठलंच काही न करता तुमच्या उद्धारासाठी लय मोठं काही केलेलं आहे. आपला उद्धारक कोणीच नाही, एकच आहे, बी आर आंबेडकर. हे लक्षात घ्या, आपल्या सर्वांचे उद्धार करते ते आहेत. आणि मग त्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढं दिले, ते दिल्याच्या नंतर तू शिक्षण घेतलं आहे, त्या कॉलेजमध्ये बरोबर शिकली, शिक्षणाची संधी गमावली नाही. पुस्तकामध्ये मायबापाचा चेहरा दिसला, पुस्तकामध्ये माईच्या साडीला जोड हे तो दिसला, पुस्तकामध्ये बापाची फाटलेली बनेल दिसली, पुस्तकामध्ये मी एका कार्यक्रमाला गेली होती, महाबाप कुठतरी खाली बसला होता, त्याची तुला चिंता वाटली. कुठंतरी ग्रामपंचायतीची सभा होती, महाबाप कुठतरी कोपऱ्यात लांबून ऐकत होता. गावातल्या लोकांना चहा पाण्याची व्यवस्था झाली, गावामध्ये पंगत होती, पंक्तीला कुठला तरी पांढऱ्या कपड्यावर आला, एखादा नेता आला, एखादा पदाधिकारी आला, त्याला विचारणार आपलंच पोरगं होतं, काका पत्रवाळी आणू का, काका द्रोण आणू का, काका पाणी आणू का, गरम पोळी आणू का, भाजीवरची आणू का? पण मात्र माझ्या बापाला कोणी विचारलं नाही. मी महिलाच्या पंक्तीत जेवायला बसले, माझ्या बापानं हातान पत्रवाळी घेतली, हातानं द्रोण घेतला, हातानं वाढून घेतलं, दोन घास खाल्ले. माझा बाप त्याच्यावर हात धुवून महत्वाची गोष्ट ढोरं वळायला पुन्हा कुठे गेला, शेतात गेला. त्या पोरीनं ही व्यथा पाहिली, आपल्या बापाचं कल्याण पाहिलं, तिनं पुस्तकात आपली माय आणि आपल्या बाप दिसला. अहोरात्र मेहनत केली, मेहनत केल्याच्या नंतर एम पी एस सी आयोग आला, एम पी एस सी आयोगाची कंबाईनची ॲड आली, त्या कंबाईनची ॲडमध्ये तू हा रिझल्ट आला, तू पी एस आय म्हणून महत्वाची गोष्ट तू हा निकाल लागला. ज्या गावात त्या बापाला कोणी विचारलं नव्हतं, सूर्य उगवण्याच्या अगोदर तो बाप शेतात जात होता, सूर्य मावळल्याच्या नंतर तो बाप घरी येत होता. त्या पोरीचा निकाल पी एस आय म्हणून आल्याच्या नंतर त्याच गावातल्या लोकांनी तो हा फोटो घेतला, त्याच गावातल्या लोकांनी त्या बापाचा फोटो घेतला. असंच मंदिरापाशी तू बॅनर बनवलं, त्या मंदिराच्या इकडे फोटो, या बॅनरवर एक फोटो इकडे तू आहे, बाजूला फोटो बापाचा आहे, खाली शुभेच्छुक गावातल्या लोकांचा फोटो आहे. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जात होता, त्या बापाला कळालं आपली पोरगी पी एस आय झाली आहे, कुठला तरी विचार मंच असणार आहे, त्या विचार मंचावर पोरगी ड्रेसमध्ये थाटात बसलेली असणार आहे. तो बाप महत्वाची गोष्ट नऊ वाजता उठतो, मळाले कपडे टाईट धुतो, आपली चप्पल देखील धुतो, टाईट कपडे घालून मंदिरापाशी येतो. मंदिरापाशी बसलेले लोक असतात, तेच लोक आपल्या बापाला म्हणतात, काका या बसा.
तीच लोक आपल्या बापाला म्हणतात, काका या बसा. आपला बाप त्या ठिकाणी बसतो. आपला बाप त्या मंदिरावर बसलेल्या लोकांना विचारतो, चहा घ्यायचा आहे का? आणि चहा घेता घेता आपला बाप त्या गावातल्या लोकांकडे पाहता पाहता म्हणतो, अरे नाद केला पण वाया नाही गेला, आपल्या पोरीनं आपलं नाव कमवलं यार. ते करण्यासाठी आपला जन्म आहे, ते करण्यासाठी आपला जन्म आहे, ती प्रगती आपल्याला करायची. इथं बसलेल्या युवकांना विनंती आहे, सामाजिक संघटना बिंघटना चुलीत घाला, पहिले आपल्या घराचा उद्धार करा. आपण बाहेर मार्केटला गेलो, आपल्या खिशात वीस रुपये आहेत, त्याची मटेरियल आणि पुडी खाण्याच्या अगोदर आपल्या बापाचं वय पन्नास वर्षे, आपल्या माईचं वय पंचेचाळीस वर्षे, त्या वीस रुपयाचे अंगूर घेऊन या, त्या वीस रुपयाचे द्राक्षे घेऊन या आणि घरी आल्यावर माईच्या हातात द्या. कारण एकदा तुझं लग्न झालं की तुह त्या मायबापाकडे दुर्लक्ष होते. आताच वेळ आहे, सफरचंद आहे, वीस एक रुपयाला एकच भेटेल, बापाच्या हातात टेका. त्याचं वय आहे, आपलं वय तीस वर्षे आणि तीस वर्ष असताना आपल्या स्वप्नासाठी आजही आपला बाप मेहनत घेत असेल तर आपल्याला मर्द म्हणून घ्यायचा अधिकार नाही. आपलं वय तीस आहे, किराणा दुकानात काम करा, मेडिकलवर काम करा, कुठं काय झक मारायची मारा, पण वय वर्ष तीस असताना आपण काम करावं आणि आपल्या बापानं आयुष्य आरामात दोन टाइम जेवावं आणि धर्माच्या कामात कुठंतरी लक्ष घालावं, ते आपलं काम आहे. युवक या नात्याने, कारण युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते, साला युवा तो वो होते जो हवा का रोग बदल देते. आपल्याला ते हवेचा रोग बदलता आला पाहिजे, ते परिवर्तन आपल्याला करता आलं पाहिजे. भाषणानं प्रगती होणार नाही हो, भाषणा.